या सरकारच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेलो आहे. मग ही वेळ का येऊन ठेपली याचा सरकारने विचार करायला पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये बघा तुम्ही, फसवणूक सरकारने आपल्याला मोठ्या मोठ्या घोषणा केल्या. एकदा नाही, तीन तीनदा सांगितलं, सात बारा कोरा कोरा कोरा. आपण झालो कोरे आणि ते बसले तोऱ्यात. तर अशा या शासनाला आपण काही मागितलेलं नव्हतं. शेतकऱ्याला फक्त मुबलक बी बियाणं, खत, पाणी, वीज अशा माफक गरजा पूर्ण झाल्या तरी शेतकरी तुमच्या पुढे हात पसरायला तयार नाही. परंतु ते जर दिलं तर यांच्याकडे जाईल कोण, म्हणून हे शासन काहीही देत नाही. आणि तुम्ही बघा, एकही शा-, या शासनातील एकही मंत्र्याला आपल्या मंत्रिपदाचं गांभीर्य नाही. खरं म्हणजे नावातच त्यांचं माणिक आहे. कृषी मंत्री माननीय मा-, माणिकराव ठा-, अं, कोकाटे, माणिकराव कोकाटे हे पत्ते केले का बरं त्यांचा निषेध करता मला काही कळत नाही. अरे आवड असेल तर सवड निघते. तुम्ही इथे बसलेले, तुम्ही काही निवड करू शकले का? त्या माणसाला इतकी आवड आहे की एवढ्या महत्वाच्या विधानसभेमध्ये सुद्धा त्याला सवड झाली आणि तो ऑनलाईन रमी खेळू शकला. कौतुक करायला पाहिजे त्या माणसाचं, काय निषेध करता? तर अशा या माणसाचं कौतुक करावं तेवढं खोटं. बरं ते पण नाही, इतके वाचावीर आहेत, कोणताही मंत्री काही बोलतो, उचलली ती पण लावली टाळायला. तो तू ज्याच्या बापाचे कपडे ते आमच्या बापाने दिले. अरे तो तुमचा बाप तुम्ही सांभाळा, आमचा बाप आहे म्हणून तुम्ही ठिकाणावर आहे, नाही तर तुम्हाला नंग फिरणं पडेल, कपडे भेटणार नाही, खायला भेटणार नाही. हे सगळं जर भेटत असेल तर फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या जीवावर भेटतंय आणि त्या शेतकऱ्याची तुम्ही अवहेलना करताय. आणि काय म्हणे दीड हजार लाडक्या बहिणींना देऊ. अरे लाडक्या बहिणीला दिले, परंतु त्यांचे पती आणि बंधू किती भुकेले मरताय. मला एक गोष्ट आठवते, मागे एक घटना घडली होती. एक शेतकरी आपला शेतमाल विकून काही पन्नास पाच पन्नास हजार रुपये खिशात ठेवले, निघाला निघाला त्याचा खिसा कापला गेला बिचाऱ्याचा. तो रडायला लागला की मी एवढे वर्षभराची मेहनत केली, आमच्या पुऱ्या परिवाराने, बायकोने, मी पर-, मेहनत घेऊन एवढे पन्नास हजार कमवले आणि ते चोराच्या हातात गेले. मग आपल्यासारखे राहतात जमा झाले, हा तो गेला असेल तिकडे चोर, हा गेला असेल, तो गेला असेल, सगळे जण ओरडतात, पकडाच चालेला. एक चांगला भला माणूस, या मंत्र्यांसारखा एक भला माणूस येतो, तो त्या माणसाला पाचशे रुपये देतो. म्हणतो, बाबा रडू नका, हे पाचशे रुपये घ्या, याच्यातून जेवण करा आणि घरी जा. त्या माणसाला आनंदाश्रू येतोय की आहे एक देव माणूस की जो आपले पन्नास हजार गेल्यावर पाचशे रुपये देतोय. तो घरी जातो, जेवण करतो, घरी जातो, बायकोला सांगतो, अगं आपली वर्षभराची मेहनत वाया गेली, पन्नास हजाराचा खिसा कापला गेला, पण एक भला माणूस भेटला, त्याने पाचशे रुपये दिले म्हणून मी जेवण पण करू शकलो, घरापर्यंत येऊ शकलो, नाही तर पायी यावं लागलं असतं.
या जुगारी सरकारचं करायचं काय?
भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने
महाग देत आहे. शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये. पहिल्या सुरुवातीलाच कापूस किडून जातो, त्याला भाव देता नाही, मजुरी आहे नाही, दारू, लहान लहान पोरं मरून सण घर उद्ध्वस्त झाले, त्यांचे लेकरं बाळे उघडे पडले.
मागणी काय तुमची आता?
पीक विमे बंद करले, कर्जमाफी त्यांनी ओली केली, दिले नाही. शेतकऱ्यांना.
सागर मागे सरक, सागर.
करायचं काय?